विदर्भ न्यूजची विशेष बातमी. एस टी महामंडळाचा महाप्रताप. धारणी ते अकोट रोड खाजगी बसकरिता योग्य, मात्र एस टी बसकरिता अयोग्य कसा? दररोज सुरू आहे खाजगी बस. एस टी महामंडळाकडून धारणी ते अकोट अकोला मार्गावर बस सेवा अयोग्य रस्त्याचे कारण देऊन गेल्या अनेक वर्षांपासून बंद ठेवण्यात आली आहे. दुसरीकडे ब्रॉडगेजच्या नावे मेळघाट रेल्वे सेवा बंद पडल्यानंतर मेळघाटातील नागरिकांना मोठ्या शहराकडे जाण्याकरिता प्रश्न निर्माण झालेला आहे. नुकताच एस टी महामंडळाकडून धारणी ते अकोट बस सुरू करण्याबाबत घोषणा करण्यात आली होती. याला अनुसरून एस टी महामंडळाची बस प्रात्यक्षिक म्हणून पाठविण्यात आली होती, ज्यामध्ये चालकाद्वारे अकोट ते अकोला रस्ता एस टी महामंडळ बसकरिता अयोग्य असल्याचा अहवाल देण्यात आलेला आहे. परिणामी पुन्हा एकदा एस टी महामंडळाची बस अकोट ते धारणी या मार्गावर चालणार नसल्याची माहिती नागरिकांना मिळताच पुन्हा एकदा मेळघाटवासियांच्या पदरी निराशाच हाती लागली आहे. मेळघाट क्षेत्र हे धारणी आणि चिखलदरा तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये वसलेले आहे. या ग्रामीण भागात जवळपास तीनशे गावांचा समावेश आहे. या तीनशे गावातील नागरिकांना मोठ्या शहराकडे जाण्याकरिता पूर्वी मेळघाट रेल्वेचे एक उत्तम माध्यम होते. मात्र गेल्या दोन हजार सतरापासून ब्रॉडगेजच्या नावे मेळघाट रेल्वे सेवा बंद करण्यात आली आहे. तेव्हापासून मेळघाटातील नागरिकांना धारणी ते अकोट, अकोला व इतर मोठ्या शहराकडे जाण्याकरिता आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. गंभीर बाब म्हणजे एस टी महामंडळाकडून या मार्गावर बस सेवा बंद ठेवण्यात आल्यामुळे नागरिकांना सुरू असलेल्या अवैध व भंगार खाजगी बसचा अवलंब करावा लागत आहे. आता या ठिकाणी प्रश्न असा उपस्थित होतो की अवैध तसेच भंगार अवस्थेमध्ये असलेल्या खाजगी बसकरिता धारणी ते अकोट मार्ग योग्य आणि शासनाद्वारे चालविण्यात येणाऱ्या एस टी महामंडळाच्या बसकरिता हाच रस्ता अयोग्य कसा, हा प्रश्न आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटातील सर्वसाधारण नागरिकांच्या जीवनाशी निगडित असून वरिष्ठ प्रशासनाने याकडे विशेष लक्ष देण्याची खरी गरज निर्माण झालेली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.